नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो ही महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये काय आहे हे तुम्हाला टायटलवरूनच कळालं असेल. तर हो, गेल्या आठवड्यामध्ये मी काहीतरी हां गेल्या आठवड्यामध्ये मी कोणती संतानप्राप्तीसाठी स्वामींची सेवा केली होती त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता, ती सेवा शेअर केली होती. खरं तर एका ताईंची मला कमेंट आली की ताई तुम्ही जी संतानप्राप्तीसाठी सेवा केली होती दिंडोरीमधून, ॲक्च्युली मी ती म्हणजे दिंडोरी प्रणित केंद्रामधून मी ती सेवा घेतली होती आणि ती सेवा तुम्ही आमच्यासोबत शेअर करा. त्यामुळे तो व्हिडिओ, ती सेवा मी तुमच्यासोबत शेअर केली होती. पण त्या व्हिडिओवरती इतक्या साऱ्या ताईदादांच्या कमेंट्स आल्या की हा व्हिडिओ मला करावासा वाटला. खूप साऱ्या कमेंट्स आल्या की ताई तुम्ही दिंडोरीला कधी गेला होता, किंवा तिथे गेल्यानंतर सेवा कशी देतात, किंवा का सेवा कोण देतं, गुरुमाऊली देतात की सेवेकरी ताईदादा देतात, किंवा सेवे सेवा घेतल्यानंतर सेवा कशी करायची असते, त्याचबरोबर काय प्रोसेस असते, क सेवा कोणत्या वारी देतात, कोणत्या कोणत्या दिवशी प्रश्नोत्तराचा कार्यक्रम असतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बघा. आणि त्या व्हिडिओवरून म्हणजे त्या कमेंट्सवरून मला असं पण जाणवलं की बरेच असे ताईदादा आहेत ज्यांना खूप इच्छा आहे दिंडोरीला जायची, गुरुमाऊलींचं दर्शन घ्यायची, तिथे जाऊन सेवा घ्यायची, सेवा करायची खूप इच्छा आहे, पण काही कारणाने ती जाऊ शकत नाहीत. पण बघा, <coughs> आपली इच्छाशक्ती स्ट्रॉंग असली की नक्कीच आपण त्या स्थळापर्यंत पोचतो, आपल्या ध्येयापर्यंत पोहोचत असतो. फक्त मनात विश्वास ठेवा, स्वामींच्यावर विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की स्वामी आपल्याला त्यांच्या दरबारात बोलवतातच. आणि माझ्या अनुभवावरून मी सांगते की जो गुरुमाऊलींच्या दरबारात गेलाय तो तिथून कधीच रिकाम्या हाताने माघारी येत नाही, हे खरं आहे. खूप लोकांना अनुभव, असंख्य लोकांना अनुभव आलेले आहेत. आणि म्हणून माझं पण एक असं स्वप्न होतं की मला दिंडोरीला जायचं आहे. मी नरसोबाच्या वाडीच्या केंद्रामध्ये जायचे, म्हणजे अजूनही जाते, माहेरी गेले की जाते. मी तुमच्यासोबत एकदा दोनदा शेअर पण केलेलं आहे. पण माझं एक असं होतं की नाही, मला दिंडोरीला जायचं आहे आणि तिथून सेवा मला घ्यायची आहे, गुरुमाऊलींचं दर्शन मला करायचं आहे. आणि एक माझं असं स्वप्न होतं म्हणा, आणि ते खरंच स्वप्न महाराजांनी पूर्ण केलं. आणि जी काही समस्या होती, जी समस्या सुटण्यासाठी मी तिकडे गेले होते, तिथून सेवा घेतली आणि ती सेवा केली मी आणि त्या सेवेचं फळसुद्धा मला मिळालं. तर म्हणजे हेच मला सांगायचं होतं की तिथे कसं जायचं, किंवा अजून असे काही ताईदादा आहेत ज्यांना ती दिंडोरी कुठे आहे माहीत नाही. तर नाशिकपासून एक I think दहा वीस किलोमीटर अंतरावरती दिंडोरीचं प्रधान केंद्र आहे, जिथे आपले गुरुमाऊली असतात. तर <clears throat> पहिल्यांदा मी सांगते मी कशी गेले, तिथे जाऊन काय काय केलं किंवा सेवा कशी घेतली, सेवेचं मार्गदर्शन मला ताईंनी दादांनी कसं केलं, घरी येऊन मी से सेवा कशी केली, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, पहिल्यांदा मी सांगते की मी गेले होते, मी सुद्धा तुमच्यासारखीच होते, मलासुद्धा काहीही माहीत नव्हतं. नरसोबाच्या वाडीला किंवा आसपासच्या केंद्रामध्ये मी जाते येते, पण दिंडोरीबाबत मला काही माहीत नव्हतं. म्हणजे तिथे कधी प्रश्नोत्तराचा कार्यक्रम असतो, माऊलींचं हितगुज कधी असतं, हे मला काहीच माहीत नव्हतं. तर मी जाण्याआधी सगळी माहिती करून घेतली. म्हणजे दिंडोरी प्रणित केंद्राची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरून मी नंबर घेतला त्यांचा, जो प्रधान केंद्राचा. तर तिथे मी कॉल केला. <clears throat> पहिला तर वेळ पहिला एक दोन वेळा कॉल लागला नाही, पण तिसऱ्या वेळेला कॉल लागला. तिथल्या सेवेकरी दादांनी कॉल उचलला. मी सगळं त्यांना विचारलं की आम्हाला तिकडे यायचं आहे, आमचा प्रश्न एक आहे आणि म्हणजे गुरुमाऊली कधी असतात, आम्हाला कधी भेटतील किंवा त्यांचं दर्शन कधी होईल, तर हे सगळं मी विचारलं. तर दादा बोलले की प्रश्नोत्तराचा कार्यक्रम हा गुरुवारी आणि रविवारी असतो, असं ते दादा बोलले. तर तुम्ही या दोन दिवसामध्ये तुम्ही कधीही येऊ शकता. तर आम्ही मग गुरुवारी जायचं ठरवलं, म्हणजे गुरुवारच्या दिवशी जायचं ठरवलं. <coughs> तर मग आम्ही बुधवारी संध्याकाळी गेलो. तर पंचवीस ऑगस्ट दोन हजार एकवीस वार बुधवार होता. तर बुधवारच्या दिवशी आम्ही गेलो. एक दिवस तिथं आम्ही मुक्काम केला आणि गुरुवारी सकाळी आम्ही छानपैकी स्नान वगैरे करून फ्रेश होऊन केंद्रामध्ये गेलो. म्हणजे दिंडोरीचं जे केंद्र आहे प्रधान केंद्र, तिथे गेलो. तर तिथे गेल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला सेवा म्हणजे पहिल्यांदा छानपैकी महाराजांचं दर्शन घेतलं, स्वामींचं दर्शन घेतलं, मुजरा केला. आणि तिथे गेल्यानंतर गुरुवारी सामुदायिक पारायण असतं, म्हणजे सेवा असते. तर स्वामीचरित्र सारामृताचं सामुदायिक पारायण केलं, ते सुद्धा माझ्या भाग्यात होतं आणि खूप सुंदर वाटलं. तिथे बसून सेवा करायची संधी मिळाली आणि गुरुमाऊलींच्या समोर बसून सेवा करायची संधी मिळाली आणि याच्यासारखं मोठं सुख नाही. खूप सुंदर आणि खूप समाधान वाटलं त्या दिवशी. आणि एक पारायण आणि ज्या काही सेवा होत्या त्या सगळ्या आम्ही केल्या, मी माझे मिस्टर वगैरे होतो ते. तर सेवा करून झाल्यानंतर मग जी सेवा पूर्ण झाल्यानंतर मग तिथे प्रश्नोत्तराचा कार्यक्रम असतो. तर प्रश्नोत्तराचा कार्यक्रम कसा असतो <coughs> बघा, खरं तर पहिल्यांदा आपल्याला विचारलं जातं की कोणाकोणाचे प्रश्न आहेत. मग आपण सांगायचं की माझा असा प्रश्न आहे. तर ज्यांचे ज्यांचे प्रश्न असतात त्यांना एक कागद दिला जातो, चिठ्ठी दिली दिली जाते आणि त्या चिठ्ठीवरती तुमचा जो काही प्रश्न आहे, मग संततीविषयी असो, विवाहाविषयी, नोकरीविषयी, घरातील काही अडचणी, जो पण तुमचा प्रश्न असेल त्या तो प्रश्न तुम्हाला तिथे लिहायचा व्यवस्थित की असं असं माझी अडचण आहे आणि यातून मला मुक म्हणजे मार्ग मिळण्यासाठी मला सेवा सांगा, किंवा अशी जो जो फक्त तुमचा प्रश्न आहे ना, जो तुमचा प्रॉब्लेम आहे तो त्या चिठ्ठीवरती लिहायचा आणि ती चिठ्ठी जी आहे त्यानंतर एक सेवेकरी दादा त्या चिठ्ठ्या गोळा करतात आणि त्यानंतर त्या चिठ्ठ्या वाचून आपल्याला जे सेवेकरी ताईदादा असतात, जे तज्ज्ञ लोकं असतात सेवेकरी ताईदादा, ते आपल्याला सेवा देतात आणि त्या चिठ्ठीवरतीच मागच्या साईडला आपल्याला सेवा दिली जाते आणि सेवा दिल्यानंतर आपलं नाव घेऊन आपल्याला तिथे बोलवलं जातं. तर त्यानंतर ते आपलं सगळे विचारपूस केली जाते. आता माझा संततीविषयी प्रॉब्लेम होता तर तुम्ही लग्नाला किती वर्ष झाले किंवा जे काही आपले म्हणजे घरामध्ये काही अडचण आहे का, किंवा तुम्ही याआधी कोणती सेवा केली, किंवा आपले जे हात हस्तरेषा असतात त्या तिथे बघितल्या जातात. सगळं आपलं व्यवस्थित तिथे विचारपूस केली जाते आणि त्यानंतर आपल्याला सेवा दिली जाते. आणि सेवा दिल्यानंतर आपल्याला ती सेवा कशी करायची, आणि हां, सेवेकरी ताईदादा आपल्याला सेवा देतात, पण ती सेवा जी आहे ती गुरुमाऊलींच्या नजरेखालून तो कागद येतो, हे खरं आहे. आणि गुरुमाऊलींनी बघितल्यानंतर ती सेवा आपल्यापर्यंत येत असते. तर ती सेवा कशी करायची, त्या सेवेसाठी कोणते ग्रंथ लागतात, सेवा करण्यासाठी कोणतं साहित्य, सगळं आपल्याला केंद्रामध्ये मिळतं. आणि तिथूनच मी जे काही जे काही म्हणजे सगळं मला ग्रंथ हवे होते, जे सगळं मी तिथूनच आणलं होतं. तर त्यानंतर सेवा घेतली. सेवा घेतल्यानंतर आपल्याला तिथे बोलवतात. मग बोलवल्यानंतर आपल्याला सेवा कशी करायची तिथे एका जागी आपल्याला बसवलं जातं. आपल्यासमोर एक ताई दादा असतात, ते आपल्याला मार्गदर्शन करतात की उद्यापासून तुम्हाला ही सेवा करायची आहे. मासिक धर्मसूतक विटाळ असेल तर सेवा कशी करायची किंवा नाही करायची ह्याबद्दल पण सांगितलं जातं, किंवा कोणती सेवा कशी करायची, अभिषेक कसा करायचा, सगळी माहिती आपल्याला देते. पण तिथून जो येतो ना तर खरंच समस्या सुटूनच येते. आपली इथली समस्या तिथेच सुटलेली असते, हे तितकंच शाश्वत सत्य मी महाराजांसमोर बसून बोलते. फक्त आपला विश्वास आणि आपल्या सेवेवरती विश्वास असला पाहिजे. तर तिथून सेवा वगैरे घेतल्यानंतर गुरुमाऊलींचं हितगुज असतं आणि अशा प्रकारे ही प्रोसेस असते. जास्त काही नाही, उगाच म्हणजे लोकांना टेन्शन आलं येतं की तिथे जाऊन आपलं काम होईल का, किंवा तिथे जाऊन काय करायचं असतं, आपल्याला ते जमेल का, तर असं काही नसतं. फक्त तिथे जाऊन आपल्याला विच जो काही प्रश्न असतो सेवेकरी ताईदादा तिथे असतातच, त्यांना विचारायचं, ते कागद देतात. प्रश्नोत्तरांचा सेपरेट कार्यक्रम असतो, गुरुवारी आणि रविवारी असतो, पण आता त्यात काय बदल झाला आहे मला माहीत नाही. पण त्यावेळी दोन हजार एकवीसला मी ज्यावेळी गेला आणि खरंच सांगते, जे मी स्वतः बघितलं, जे मी अनुभवलं तेच तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. यातला एक आणि एक शब्द खरा आहे आणि असं काहीही मी लपवूनसुद्धा ठेवलेलं नाही. प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि सेवा कशी करायची वगैरे सगळं आपल्याला सांगतात. आणि त्यानंतर तिथून आपण आणि त्यानंतर गुरुमाऊलींचं हितगुज असतं. खूप सुंदर गुरु गुरुमाऊली आपल्याला मार्गदर्शन करतात, आपल्याला अध्यात्माविषयी खूप सुंदर असं मार्गदर्शन असतं. आपल्या बऱ्याच अडचणींवर ते मार्गदर्शन करत असतात. तर त्यानंतर गुरुवारी असा कार्यक्रम असतो आणि रविवारी असतो. तर <clears throat> तुम्हाला जर जायची इच्छा असेल तर तुम्ही नक्की जा. आता बऱ्याच ताईंनी विचारलं की तुम्ही जी सेवा केलेली आहे ती आम्ही केली तर चालते का? बघा, मी महाराजांसमोर बसून सांगते की मी कधीही या गोष्टीला नाही म्हणणार नाही. तुम्ही तुम्हाला इच्छा झाली ना ती सेवा करायची, तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. आता तुम्हाला इच्छा झाली ना तर ती महाराजांचीच इच्छा कदाचित असेल, तुम्ही सेवा करू शकता, असं काही नाही. पण माझा एक असं मत आहे की बघा, यातून मी म्हणजे तुम्ही माझ्याबद्दल काही गैरसमज करून घेऊ नका, पण माझा जो प्रॉब्लेम होता तो तुमचा प्रॉब्लेम असेल असं नाही ना. माझ्या आणि खरं सांगू का, जी सेवा आपल्याला देतात ना त्या सेवे ती सेवा केल्यानंतर आपल्या आयुष्यातले जे काही दोष असतात ते निघून जाण्यास मदत होते आणि ज्यावेळी आपल्या आयुष्यातील दोष निघून जातात त्यावेळीच आपल्याला इच्छित फळ प्राप्त होतं. म्हणून ती सेवा जी असते ती आपल्या आयुष्यातील दोष दुःख निघून जाण्यासाठी जे काही पितृदोष असतात, ग्रहदोष, वास्तुदोष आणि या सगळ्या दोषांमुळे आपल्याला आपल्या आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी निर्माण होत असतात, वैवाहिक असेल, संसारिक असेल, आणि हे दोष पहिल्यांदा निघून जाण्यासाठी ती सेवा आपल्याला प्रॉपर दिली जाते, आपला प्रॉब्लेम समजून घेऊन, समस्या समजून घेऊन. तर माझं एक मत होतं की तुमची जी से समस्या असेल, म्हणजे सॉरी माझी जी समस्या होती ती तुमची समस्या असू शकत नाही, तुमचा काहीतरी वेगळा प्रॉब्लेम असू शकतो. म्हणजे आता अर्थात माझी संतान प्राप्तीची समस्या होती, तुमची पण संतान प्राप्तीची समस्या असू शकते, पण माझे मेडिकल रिपोर्ट्स वेगळे असू शकतात, तुमचे मेडिकल रिपोर्ट्स वेगळे असू शकतात, काहीतरी वेगळं असू शकतं, तुमचे दोष वेगळे असू शकतात, माझे दोष वेगळे असू शकतात. आणि तुम्हाला तिथे जाऊन तुमचे तुमची समस्या मांडून तुम्हाला तिथे प्रॉपर सेवा दिली जाते. तुमचे कुंडलीतील दोष वेगळे असू शकतात, तुमची कुंडली माझी कुंडली एक असू शकत नाही. म्हणून माझं एक असं मत होतं की तुम्ही तिथे स्वतः जा, गुरुमाऊलींचं दर्शन घ्या आणि तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तो तिथे मांडा, सांगा आणि तिथून प्रॉपर तुम्ही तुमची सेवा घ्या, असं माझं मत होतं. कारण बघा, आपण जर म माझा आता मला काही एखादा मला एखादं समजा काहीतरी ताप आलेला आहे आणि मी तापावरचं औषध घेतलं, तुम्हाला सर्दी झाली आहे, तुम्ही तापावरचं औषध घेऊन चालेल का सांगा? म्हणजे मी एक छोटंसं उदाहरण देते, यात तुम्ही काही गैरसमज करून घेऊ नका आणि मी असं म्हणणार पण नाही आहे की तुम्ही ती सेवा करू नका, सेवा करा तुम्ही, सेवा ही सेवा असते. आणि ज्यावेळी आपली एखादी सेवा करायची इच्छा होते ना, ती साक्षात महाराजांची इच्छा असते आणि ती सेवा करण्यापासून आपल्याला कोणीही रोखू शकत नाही. आणि कदाचित मी ती सेवा शेअर केली कारण ती महाराजांचीच इच्छा होती. तर एवढंच मला सांगायचं होतं, तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तुम्ही तिथं जा, प्रत्यक्ष मांडा. सेवेकरी ताई दादा तज्ज्ञ लोकं तिथं असतात, ते आपल्याला प्रॉपर आपली समस्या समजून घेऊन आपल्या आयुष्यातील जे काही दुःख आहे, मग मेडिकल प्रॉब्लेम असेल त्यावरती आपल्याला सेवा दिली जाते.
किंवा आध्यात्मिक म्हणजे आपल्या ग्र घरामध्ये काही दोष असले नकारात्मकतेचे वगैरे जे काही आपले दोष सगळं त्यांनी विचारतात, समजावून घेतात, त्यावर सेवा दिली जाते. आणि ज्यावेळी आपण एखादी प्रॉपर आपल्या समस्येवर सेवा करू ना, ती सेवा आपल्याला शंभर टक्के लागू पडत असते. म्हणून माझं एक कळकळीचं वि विनंती आहे की तुम्ही स्वतः तिथे जा, गुरुमाऊलींचं दर्शन घ्या. खूप मोठं सुख आहे दिंडोरी दरबारात जाऊन सेवा करणं आणि सेवा घेणं आणि गुरुमाऊलींचं दर्शन घेणं. माझं एक खूप सुंदर असं स्वप्न होतं जे खरंच खूप अशक्य होतं, पण महाराजांनी ते पूर्ण केलं आणि तिथे जाऊन सेवा करण्याची संधी पण मिळाली. आणि तिथे जाऊन मी जी सेवा आणली ती सेवा मी मनापासून केली आणि त्या सेवेचं फळसुद्धा मी मला मिळालं. तर एवढंच मला सांगायचं होतं. <clears throat> आणि सेवा कशी करायची, काय करायची, किती दिवस करायची, जोपर्यंत आपल्याला अनुभव येत नाही, म्हणजे आता बघा मनात शंका ठेवून कधीही सेवा करायची नाही की मला चार महिन्यात अनुभव आला पाहिजे, पाच महिन्यात अनुभव आला पाहिजे, दोन महिन्यात. बघा फक्त आपण सेवा करत राहायची. सेवा कर आणि कधी द्यायचं, किती द्यायचं, कोणाला कधी द्यायचं हे स्वामींना सगळं ठाऊक आहे. फक्त आपलं काम काय आहे, सेवा करणं. आपण तिथे गेलो आहे ना, आपण सेवा घेतलो ना, तर अर्थात आपलं काम होणार, आपली समस्या सुटणार. आणि ही महाराजांचीच इच्छा आहे की जा बाबा तू तिथे जा, तू सेवा घे, तुझं शंभर टक्के काम होणार आहे, तुझी समस्या सुटणार आहे. आणि ज्या अर्थी आपण त्या दरबारात पाऊल ठेवलेलं आहे, आणि दिंडोरी दरबारातच नाही, कोणत्याही स्वामींच्या केंद्रात तुमच्या जवळपास तालुक्याला, जिल्ह्यामध्ये कोणतंही केंद्र असेल तिथे तुम्ही जा. तुम्हाला दिंडोरीला जायचं शक्य नाही ना, तुम्ही तुमच्या आसपासच्या केंद्रात जा, तिथे जाऊन तुम्ही सेवा घेऊ शकता. फक्त सेवा घेताना तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तो व्यवस्थित तिथे सांगा, त्याच्यावरती नक्कीच आपल्याला सेवा मिळते. घरी येऊन ती सेवा मनापासून करा, शंभर टक्के तुमचं काम झालेलं असेल हे मी महाराजांना स्मरून सांगते. आणि हा अनुभव मला आलेला आहे आणि माझ्यासारख्या असंख्य लोकांना आलेला आहे. तर मला एवढंच सांगायचं होतं. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ करण्यामागे माझा एकच उद्देश होता की जास्तीत जास्त लोकांपर्यंत स्वामींची सेवा पोहोचावी. खूप जणांना इच्छा आहे तिथे जाऊन सेवा घ्यायची, सेवा करायची, पण म्हणतो ना की तिथे कसं जायचं किंवा ते कुठे आहे किंवा तिथे गेल्यानंतर काय प्रोसेस आहे, आपल्याला एक मला प्रकारची भीती वाटते. तर <clears throat> हीच भीती घालव घालवायची होती. आणि मी जे काही अनुभवलं, मी तिथे जाऊन काय काय केलं किंवा जाण्याआधी कोणती प्रोसेस केली, कोणती माहिती गोळा केली, हेच तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं. आणि याच तुमचे हेच तुमचे मला प्रश्न आले होते, तर ह्या प्रश्नावरती मी उत्तर तुम्हाला दिलेलं आहे. I hope तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाले असतील. व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे त्यामुळे मला माफ करा. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. <clears throat> तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.